का झालं, राहायला आले. आता मांडायला चालू केलं आहे, स्वयंपाक करायला चालू केलं आहे. बघा हे घर. अजून इथं ड्राय बाल्कनीमध्ये अजून पसारा पडला आहे, हा पण लावायचा आहे. आता एक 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 सुरुवात केली लावायला. हे असं लावायला सुरुवात केली. गॅलरीचं पत्र वगैरे टाकलेत. म्हणजे नवीन घरात आलं तर 1-1.5 महिना जातोच. आणि आमच्या ह्या गॅलरीमध्ये निसर्ग बघा, पाऊस चालू आहे. 3:30 वाजल्यात पण दुःख बघा, दुपारच्या 3:30. हा सगळा डोंगर, शुद्ध हवा. अजून खूप काम आहे. पत्र ग्रिल करायचा विचार करते. इथं कुंड्या ठेवण्यासाठी जागा करायचं आहे. अजून इथं बेड वगैरे लावायचं आहे, सोफा लावायचा आहे. सुरुवात केली लावायची, पसरा लावायची सुरुवात. हे फर्निचर आहे असं. कसं वाटलं घर कमेंट करून सांगा. हॉल आणि किचन अटॅच आहे, त्यामुळे हे पार्टिशन केलं असं. या पार्टिशनमध्ये पलीकडच्या बाजूने कप्पे ठेवल्यात, टी टेबल म्हणून. हे सगळं माझ्या मुलीची आणि मुलाची आयडिया आहे, कलर चॉईस वगैरे करणं. हे वरती डबे ठेवल्यात, माझ्या मुलांना काय आवडलं नाही, हे ठेवल्यात कामवालीने डबे वरती. पण आता वरून खाली काढण्यासाठी माझ्या मुलाला जेव्हा सुट्टी असेल तेव्हा काढायचं. अजून इथे फर्निचर करायचं आहे. बेडरूममध्ये तर खूप राडा आहे. अजून काय काय करायला लागेल घराला तुम्ही पण सजेशन करा. अजून काय बदल करायचा किंवा काय चांगलं वाटेल किंवा गॅलरीत काय करता येईल जेणेकरून सगळं सगळं साहित्य पण ठेवता येईल आम्हाला. हे आता आटा चक्की आहे, ही गॅलरीत ठेवावी तर पाऊस लागतो आहे. पत्र आहेत पण उलट्या बाजूने पाऊस इकडं आला की आटा चक्की भिजणार.
त्यामुळे माझा विचार आहे की स्लायडिंग करायची. स्लायडिंग केली की जेव्हा पाऊस नसेल तेव्हा स्लायडिंग ओपन करता येते, म्हणजे निसर्ग आपल्याला पाहता येतो. आणि जेव्हा पाऊस असेल किंवा कुठं गावी जायचं असेल तेव्हा स्लायडिंग बंद करता येते. तर असं केलं तर चालेल का? हे बघा, येडीने आमच्या कामवालीने कसं कपडा टावेल कसं लटकवलं. इथं कपडे सुकायला अजून रशी तयार करायची. तुम्ही पण सांगा अजून काय करायला लागेल. स्वतःचं घर झालं पुण्यात. माझ्या स्वामीला पण मला घर द्यायचं आहे, म्हणजे सॉरी घर द्यायचं म्हणजे स्वामीचंच घर आहे, पण इथं वरती स्वामीचं छोटंसं मंदिर बनवायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामीने सगळं मला घर, गाडी सगळं व्यवस्थित दिलं आहे. स्वामीची कृपा.